माझा गण गातोय, एक फरमाईश आलाय आईचा. आज पहिल्यांदाच ओपन शोला माझी आई, म्हणजे आई आज बारीला आणली. अर्थात तिनं सांगितलं की ना तू बाबा, मला बाबा म्हणते, बाबा तू बाऱ्या कर, पण समोर आपल्या ज्या महिला असतात ती आपली लेक असते, आपली आई असते, ती बहीण असते, तिला वाईट वाटेल ना असं काही गाऊ नकोस. आणि आपण वाईट कधी गायलंच नाही. एखादा शाहीर गेला की आपण थोडं सांगतो. आणि ती आई माझी आणली आहे, तिला लांजा पालथा घातलाय, कुरडूची भाजी तिने विकली, एक एक लिटर दूध विकलं आणि आम्हाला जमवलंय. आणि ती आज माझा कार्यक्रम बघायला केदारलिंगाच्या प्रांगणामध्ये आहे. हा गण तुम्हा सर्व आईंच्या चरणाशी मी सादर करतोय. विचार हा किती आहे इथं काही नाही बरं. विचार हा किती आहे इथं काही नाही बरं. अगं देणार आहे ना आपला लंबोदर. काढवड करून सारी करतो मी सोय, पण दरवर्ष सारखं मातर सजू दे घर. गसंग चल काय काय आणू गाय गणपतीला, गसंग चल काय काय आणू गाय गणपतीला, तुझ्या ग गौराईला घराला आणि सणाला. चला आता लांजाची एक फरमाईश आले, त्याच्यानंतर गवण घेऊया. मुचकुंदीच्या पदरात, मुचकुंदीच्या पदरात, ह्या सह्याद्री रिंगणात, माझा लांजा, ओ माझा लांजा, माझा लांजा वसलाय ऐटीत बसलाय दर्याच्या अंगणात. माझा तालुका वसलाय ऐटीत बसलाय दर्याच्या अंगणात.
माझा लांजा वसलाय ऐटीत बसलाय दर्याच्या अंगणात. माझा तालुका वसलाय ऐटीत बसलाय दर्याच्या अंगणात.
देव चौवटा राजा 84 खेड्याचा मालक.
राजा खेड्याचा मालक, 84 खेड्याचा मालक.
जाका देवी लिंग बोलतेश्वर हा पालक.
बोलकेश्वर हा पालक, बोलकेश्वर हा पालक.
मुखाने बाबाच्या गर्दी तुडुंब उरसात. मुखाने बाबाच्या गर्दी तुडुंब उरसात.
माझा लांजा वसलाय आयटीत बसलाय दर्याच्या अंगणात. माझा तालुका वसलाय आयटीत बसलाय दर्याच्या अंगणात. माझा लांजा वसलाय आयटीत बसलाय दर्याच्या अंगणात. माझा तालुका वसलाय आयटीत बसलाय दर्याच्या अंगणात.
आलं पैसे बघा परत.
नितीन जंगम.
हा.
नितीन जंगम.
नितीन.
माझा लांजा बसलाय ऐटीत. Once more.
Once more.
हो, सकाळपर्यंत करायचंच बारा.
अवकात अवकात बघा, पैसा आला परत. हो, माझ्या अवकात करा तुम्ही, मी पैसा मला करतो. मुचकुंदीच्या पदरात या सह्याद्री रिंगणात, मुचकुंदीच्या पदरात या सह्याद्री रिंगणात, माझा लांजा बसलाय ऐटीत बसलाय.
माझा लांजा वसलाय आयटीत बसलाय दर्याच्या अंगणात. माझा तालुका वसलाय आयटीत बसलाय दर्याच्या अंगणात.
या ठिकाणी अजून एक फरमाईश घेतो. लांजात कार्यक्रम असला की माझा हाच गोंधळ होतो की फरमाईश जास्त येतात आणि बुवांगणा बुवांगणा मारता येत नाही. एक फरमाईश घेतो हा. गाव माझ, गाव माझ, दुरावल गाव माझ, काळजात जपलेल, जिव्हाळ्यात लपलेल, हो दूरदेशी आलो सोडून सुख रांजण, मायेच कोंदण, सुख दुखाच नांदण, गावच अंगण, तिथं टिपूर चांदण, मायेच कोंदण, सुख दुखाच नांदण, गावच अंगण, तिथं टिपूर चांदण, मायेच कोंदण, सुख दुखाच नांदण, गावच अंगण, तिथं टिपूर चांदण. बुवा, इकडे ना कोणीतरी आतमध्ये मी बारिश नाही येऊ शकत, मी थोडं माफ करा. कुठलं आलं? केदारलिंगाचं गाणं कुठलं आलं? हा हा, ओके, म्हणतो. मला फक्त दोन फरमाईश आले, ते फक्त घेतो. भारी रंगते, पाऊस गडबड करतोय. बुवांना मी काय बोललेलं नाही, फक्त ते जे काय बोलले त्याचं उत्तर केलं मी फक्त. शेंगदाणा डाळ लॉलीपॉप, अरे हाय मला टाकी पितो मी मोप. कारून कॉन्ट्री अडले कंट्री आणि पावशरच्या पोटल्या, रानमाळावर एवढ्या कुठल्या, रानमाळावर एवढ्या कुठल्या, रंगी बेरंगी बियरच्या बाटल्या, रानमाळावर एवढ्या कुठल्या, रंगी बेरंगी बियरच्या बाटल्या.
रानमाळावर एवढ्या कुठल्या, रंगी बेरंगी बियरच्या बाटल्या. रानमाळावर एवढ्या कुठल्या, रंगी बेरंगी बियरच्या बाटल्या.
या ठिकाणी माऊलीकडून 500 रुपये आले, तुमचं गाणं पुन्हा घेतो. एक केदारलिंगाचं घेतो. हा, 18 कुंभाला सांगतो न कौल केदारलिंग बांधतो. 18 कुंभाला सांगतो न कौल केदारलिंग बांधतो. धनी चौहाटा वंदितो न लांजा हुकमान नांदतो. धनी केदारलिंग वंदितो न लांजा हुकमान नांदतो.
धनी चौहाटा वंदितो न लांजा हुकमान नांदतो. धनी केदारलिंग वंदितो न लांजा हुकमान नांदतो.
18 कुंभाला सांगतो, 18 कुंभाला सांगतो न कौल केदारलिंग बांधतो. 18 कुंभाला सांगतो न कौल केदारलिंग बांधतो.
धनी चौहाटा वंदितो न लांजा हुकमान नांदतो. धनी केदारलिंग वंदितो न लांजा हुकमान नांदतो.
लांजाचं पूर्ण गाणं नाही, पैशाचं माऊली नाही, तुम्ही एवढं प्रेम देता ही मोठी गोष्ट आहे. फक्त विषय काय आहे? हा, बरं. बोलू, बोलू दादा, बोलू बोलू तेव्हा. हा, लांजाचं गाणं. दादा, बोलू? त्यांची फरमाईश आहे आमच्या पोरांची, आमच्या भाऊंची की पूर्ण गाणं लांजाचं घ्या. ऊस तुटीच्या पदरात ह्या सह्याद्री रिंगणात, माझा लांजा बसलाय ऐटीत बसलाय दर्याच्या अंगणात. माझा लांजा बसलाय ऐटीत बसलाय दर्याच्या अंगणात.
माझा लांजा बसलाय ऐटीत बसलाय दर्याच्या अंगणात. माझा तालुका बसलाय ऐटीत बसलाय दर्याच्या अंगणात.
देव चौवटा राजा चवऱ्या ऐशी खेड्याचा मालक.
खेड्याचा मालक, चौऱ्याऐंशी खेड्याचा मालक.
जागा देवी केदारलिंग कोलतेश्वर हा पालक.
कोलतेश्वर हा पालक, कोलतेश्वर हा पालक.
ज्यांच्या बुखारी बाबाच्या गर्दीत सात, ज्यांच्या बुखारी बाबाच्या गर्दीत सात.
माझा लांजा बसलाय ऐटीत बसलाय दर्याच्या अंगणात. माझा लांजा बसलाय ऐटीत बसलाय दर्याच्या अंगणात.
जावडे गावी खांबावरचा गणपती पावतो नवसाला.
गणपती पावतो नवसाला, गणपती पावतो नवसाला.
देवते गावी बुद्ध विहार शांती संदेश मानवाला.
शांती संदेश मानवाला, शांती संदेश मानवाला.
या माताच्या गर्व्यात देवराईच्या मनात, या माताच्या गर्व्यात देवराईच्या मनात.
माझा लांजा बसलाय ऐटीत बसलाय दर्याच्या अंगणात. माझा तालुका बसलाय ऐटीत बसलाय दर्याच्या अंगणात. माझा लांजा बसलाय ऐटीत बसलाय दर्याच्या अंगणात. माझा तालुका बसलाय ऐटीत बसलाय दर्याच्या अंगणात. माझा लांजा बसलाय ऐटीत बसलाय दर्याच्या अंगणात. माझा तालुका बसलाय ऐटीत बसलाय दर्याच्या अंगणात.
माझा लांजा बसलाय ऐटीत बसलाय दर्याच्या अंगणात. दिला मराठी माणसाला बाणा, उभी केली बघा हो शिवसेना. झाला मावळा सारथी सैनिक, झाला स्वाभिमानाचा ताठकणा. भाषणामधून पेरले विचार, बाळासाहेब म्हणजे अंगार.
दिला मराठी माणसाला बाणा, उभी केली बघा हो शिवसेना. झाला मावळा सारथी सैनिक, झाला स्वाभिमानाचा ताटकणा.
दिला मराठवाड्याला माना, उभी केली बघा हो शिवसेना, झाला मावळा दर्दी सैनिक, झाला स्वाभिमानाचा साठगणा.